Satark police times news.
Worli B D D चाळ रहिवाशांसाठी दिलासादायक निर्णय. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री सुनील शिंदे साहेब, आमदार, विधान परिषद, शिवसेना यांच्या उपस्थितीत वरळी बीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्पातील इमारत क्रमांक तीस व एकतीस मधील रहिवाशांसोबत सविस्तर चर्चा झाली. या चर्चेनंतर सर्व रहिवाशांच्या प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता म्हाडाच्या मुख्य कार्यालयात बांद्रा येथे बैठक घेण्यात आली. या बैठकीत वरळीचे आमदार आदित्य ठाकरे साहेब आवर्जून उपस्थित होते. या बैठकीत खालील प्रमुख विषयांवर चर्चा झाली. पाण्याचा प्रश्न. प्रकल्पातील इमारत क्रमांक एक मधील रहिवाशांना मुबलक पाणी पुरवठा करण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या चोवीस इंचाच्या मुख्य जलवाहिनीपासून नवीन बारा इंच पाण्याची पाईपलाईन टाकण्याची मागणी मान्य करण्यात आली. श्री मिलिंद बोरकर साहेब, मुख्य अधिकारी, म्हाडा मुंबई मंडळ आणि माननीय आदित्य ठाकरे साहेब, श्री सुनील शिंदे साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे हा विषय सकारात्मकपणे मार्गी लागण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. महानगर गॅस लाईन कनेक्शन. इमारत क्रमांक एक मधील डी विंग मधील सर्व सदनिकांना गॅस कनेक्शन उपलब्ध करून देण्यासाठी डेव्हलपर रिक्वेस्ट लेटर व एन ओ सी त्वरित देण्याचे आदेश श्री धात्रक साहेब त्वरित देण्याचे आदेश श्री धात्रक साहेब, उपमुख्य अभियंता, म्हाडा यांनी दिले आहेत. रस्ते व लेआउट समस्येचे निराकरण. डी विंगमधील रहिवाशांच्या येण्या जाण्यासाठी आणि वाहनांच्या रस्त्यावरील लेआउटसाठी मागणी करण्यात आली होती. श्री धात्रक साहेब यांनी लवकरच लेआउट उपलब्ध करून दिले जाईल असे आश्वासन दिले आहे. प्रतिनिधींची महत्त्वपूर्ण भूमिका. श्री रविकांत सारवान, श्री प्रकाश पवार, श्री सुरेश खोपकर यांनी आपल्या रहिवाशांसाठी प्रामाणिक प्रयत्न करून सर्व विषय प्रभावीपणे सादर केले. प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी म्हाडा आणि शिवसेनेच्या नेतृत्वाखाली सकारात्मक निर्णय घेतले गेले आहेत. येत्या काही दिवसातच या सर्व विषयांवर अंमलबजावणी होईल. सर्व रहिवाशांनी याची नोंद घ्यावी आणि आपले सहकार्य सुरू ठेवावे असे आवाहन श्रीनिवास मिल म्हाडा संक्रमण शिबिर रहिवासी मंडळ यांच्यातर्फे करण्यात आले आहे. बातमीसाठी सुरेश खोपकर, रिपोर्टर, सतर्क पोलीस टाईम्स.